गौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा प्रधानसेवक नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या भारतमातेची सेवा करत सर्व समूह वर्गाला सोबत घेत आजचा अर्थसंकल्प हा निश्चितपणे एक विश्वगुरु, वसुधैव कुटुंबकम, सुजलाम सुफलाम, संपन्न, वैभवशाली भारताची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे. शेतकरी असेल, विद्यार्थी असेल किंवा इन्कम टॅक्स पेयर असणारा मध्यमवर्गीय वर्ग असेल, यामधून अनेक सोयी सवलती या अर्थसंकल्पात दिल्या गेल्या. उद्योग क्षेत्रामध्ये आज MSME असेल, स्टँडअप असेल, स्टार्टअप योजना असेल, किसान क्रेडिट कार्ड असेल, एक सर्व समूहाच्या विकासाला गती देणारा हा अर्थसंकल्प आहे. मी माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांचेही अभिनंदन करतो की या दशकामधला एक वेगवान गती देणारा अर्थसंकल्प त्यांनी सादर केला. आणि महाराष्ट्र हा तर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या भावनेने देशाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करताना नेहमीच माझा महाराष्ट्र अग्रेसर राहील.